आपली पृथ्वी आणि आपल्या सूर्यमालेतले सगळेच आठ ग्रह त्यांच्या त्यांच्या एक वर्षात सूर्याची एक प्रदक्षिणा कंप्लीट करतात. दिवसा आपल्याला दिसणारा एकमेव तारा म्हणजे आपला सूर्य, पण रात्री असंख्य ताऱ्यांनी पूर्ण आकाश भरून जाते. पण इमॅजिन करा, उद्या तुम्ही सकाळी उठलात आणि तुम्हाला एकाच्या जागी दोन सूर्य दिसले, कदाचित त्यापेक्षा जास्त दिसले तर. Welcome to Astronomy one one series, ज्यामध्ये आपण वन एपिसोड ॲट टाईम पूर्ण युनिव्हर्स एक्सप्लोअर करतोय. मागच्या व्हिडिओमध्ये मी ज्या बायनरी स्टार सिस्टीमचा उल्लेख केलेला, आज त्याबद्दलच आपण बोलणार आहेत. खरं तर या युनिव्हर्समध्ये एकापेक्षा जास्त सूर्य असलेल्या सूर्यमाला जास्त कॉमन आहेत. आपल्याला रात्री जेवढे तारे दिसते त्यातले ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त तारे कोणत्या ना कोणत्या तरी स्टार सिस्टीमचा एक पार्ट आहेत. पण हे बायनरी स्टार सिस्टीम म्हणजे काय, तर आपले ग्रह जसं आपल्या सूर्याभोवती फिरतात तसं दोन तारे एका कॉमन सेंटरभोवती फिरतात आणि त्यांच्याभोवती फिरतात त्यांचे ग्रह. काल सांगितलेल्या ताऱ्यांमध्ये ब्राईटेस्ट स्टार सिरियस हे सुद्धा एका बायनरी स्टार सिस्टीमचा पार्ट आहे. पण मी उल्लेख केला कॅपेलाचा, कारण बायनरी स्टार सिस्टीममधले दोन्ही तारे एका वेळी उघड्या डोळ्यांनी दिसणं नियर टू इम्पॉसिबल आहे. कॅपेला स्टारचा पार्टनर त्याच्या एवढ्या जवळ आहे की उघड्या डोळ्यांनी तर सोडाच, पण साध्या टेलिस्कोपमधून जरी बघितलं तरी दोघं जणं एकच ठिपका असल्यासारखे दिसतात. जे तारे आपल्या जवळ आहेत त्यांचं ओव्हर the time orbit जर ट्रॅक केलं तर ते दुसऱ्या ताऱ्यासोबत इंटरलॉक झालेलं आहे हे कळून येते. पण जे तारे आपल्यापासून हजारो लाखो लाईट इयर लांब आहेत त्यांना मोठ्या टेलिस्कोपमधून ऑब्झर्व करताना त्यांच्या ब्राईटनेसमध्ये झालेल्या कमी जास्त फरकामुळं आपल्याला लक्षात येतं आहे की ते दोन तारे एकत्र एकमेकांभोवती फिरायला लागलेत म्हणून. आता त्या प्रोसेसबद्दल आपण डिटेलमध्ये एखाद्या पुढच्या भागात बघू. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, आपला सूर्य जर बायनरी स्टार सिस्टीमचा जर पार्ट असता तर रोजच्यापेक्षा काय नवीन बघायला भेटलं असतं?